रेवस रेड्डी सागरी महामार्गावरील एक महत्त्वाचा ब्रिज जैतापूर खाडी पूल आहे आणि या खाडी पुलावर अनेक ठिकाणी खड्डे पडलेले आहेत, ते बुजवले जात नाहीत, त्यामुळे ते धोकादायक आहेत. आता हे मी व्हिडिओ शूटिंग करत असताना आमचे एक मित्र आहेत, माहिती अधिकार कार्यकर्ते आहेत, राज्याचे कार्यकर्ते आहेत, समीर शिरवडकर, ते सुद्धा तिथे पोहोचले, ते थांबले आहेत. त्यांनाही विचार, त्यांनी प्रयत्न केले. समीर, काय सांगशील, काय झालं ते?
पहिल्यांदा वेळी आपण मी बांधकाम विभागाला हे पत्र म्हणजे हे पाठवलं होतं, फोटो पाठवलं होते, म्हणजे आज करू उद्या करू, पण आज काय कुठली गोष्ट झाली नाही. म्हणजे हा उद्या का म्हणजे मी त्यांना हे पण लिहिलं होतं की हा ब्रिज तुम्ही बंद व्हायची वाट बघताय का? म्हणजे उद्या सकाळी हा बंद झाला तर म्हणजे आपण लोकांनी कुठे जायचं, कुठून जायचं, हा मोठा प्रश्न आहे. त्याच्यामुळे कुठेतरी हा विषय झाला पाहिजे आणि हे रिपेअरचं काम झालं पाहिजे 100%.
तर हा जैतापूरच्या ब्रिजवरती जवळपास 3 ते 4 ठिकाणी अशा पद्धतीने खड्डे आहेत आणि जसं समीर म्हणतायत की त्यांनी पत्रव्यवहार केला होता, फोन केला होता, मला वाटतं फोटोसुद्धा पाठवले होते राजापूरच्या अधिकाऱ्यांना. मी सुद्धा फोन केला होता. मी त्यांचं आता नाव नाही घेणार आहे अधिकाऱ्यांचं, पण त्यांचं रेकॉर्डिंग जे आहे ते आपण नक्की व्हायरल करणार आहोत एक 8 दिवसानंतर. 8 दिवसात जर हे खड्डे बुजवले गेले नाहीत तर त्या अधिकाऱ्यांच्या फोन जे रेकॉर्डिंग आहे ते व्हायरल करण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करणार आहोत.
मुद्दामून सांगतो की मी अधिकाऱ्यांना म्हणजे तिकडे आता सिनियर जे आहेत PWDमध्ये कांबळे साहेब आहेत, कांबळे साहेबांना मी मुद्दामून त्यांना प्रश्न केला होता, त्यांच्या व्हॉट्सअपला मी मेसेज केला होता, व्हॉट्सअपच्या माध्यमातून हे पेपर पाठवले होते, हे उदाहरणार्थ म्हणजे हे फोटो पाठवले होते, पण आजपर्यंत कुठलीही आज तागायत कुठलीही त्याच्यावरती कारवाई झालेली नाही आहे. त्याच्यामुळे उद्या हा प्रकल्प म्हणजे हा ब्रिज बंद होईल का ही मोठी भीती आहे. आणि ही भीती अशी आहे की उद्या हा प्रकल्प ब्रिज बंद झाला तर आपण सामान्य माणसं जायचं कुठे?
खरं प्रश्न आहे, कारण
म्हणजे हा मोठा असा वळसा घालून जायचा असेल तर होडीच्या मध्ये असेल ते होऊ शकत नाही आहे, पण ताबडतोब यांनी करावं असं माझी पूर्ण विनंती आहे.
आता केवळ विनंती केली जाते. समीरप्रमाणे अजूनही काही जण किंवा स्थानिक लोकप्रतिनिधी अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचले असतील, त्यांना फोन केले असतील किंवा वस्तुस्थिती दाखवण्याचा प्रयत्न केला असेल, पण अधिकारी याच्याकडे दुर्लक्ष करतायत हे दिसतंय. कारण एक समीर शिरोडकर यांनी आपल्याला सांगितलं, मी स्वतः फोन केला होता. आता हे बघा, ही अवस्था बघा, ह्या सळ्या बघा, अक्षरशः गाड्या जाऊन जाऊन ह्या सळ्यासुद्धा बाहेर आलेल्या झिजलेल्या आहेत आणि खूप धोकादायक आहेत. एखादी गाडी याच्यामध्ये अडकली तर मोठा अपघात होऊ शकतो. हा चर पडलेला आहे, इथून खाली तुम्हाला खाडीसुद्धा दिसते. आता याच्यावरती उपाययोजना करणे हे काम बांधकाम खात्याचं आहे. जर त्यांना जमत नसेल तर त्यांनी सांगावं. आमचे काही स्थानिक बांधकाम कामगार आहेत जे छोटे छोटे कॉन्ट्रॅक्ट घेतात, ते सुद्धा सिमेंट खडी आणून हे खड्डे बुजवू शकतात. पण हे काम कोणाचं आहे? हा सागरी महामार्ग आहे. या कामाचं मेंटेनन्स करणे किंवा या संपूर्ण रस्त्यावर देखरेख ठेवण्याचं काम सार्वजनिक बांधकाम विभागाचं आहे. कदाचित या विभागाच्या माध्यमातून या रस्त्याचा मेंटेनन्ससाठी कॉन्ट्रॅक्टरसुद्धा नेमलेले असतात. मात्र या विभागाने किंवा राजापूरच्या अधिकाऱ्यांनी या कामासाठी कॉन्ट्रॅक्टर नेमले आहेत की नाहीत याचा खुलासा अद्याप केलेला नाही आहे. जर कॉन्ट्रॅक्टर नसतील तर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी आपल्या अखत्यारीत जरी मैलकुली असतात त्यांच्या माध्यमातून सुद्धा हे खड्डे आपल्याला बुजवून घेता येतील. मात्र लक्ष देण्याची गरज आहे. तुम्ही खुर्चीमध्ये बसून काय करता नाही मला माहिती. तुम्ही किमान 8 दिवसातून एकदा तरी या रस्त्यावरून फिरलं पाहिजे. हां, कदाचित फिरतसुद्धा असाल पण आम्हाला दिसत नसेल, कारण वारंवार तुम्हाला फोन करूनसुद्धा तुम्ही या कामाकडे दुर्लक्ष करतायत. एखादा अपघात होण्याची तुम्ही वाट बघताय का? हा किती मोठा खड्डा आहे बघा. एखादा दुचाकीस्वार, विशेषतः महिलांची काळजी वाटते. महिला भगिनी जेव्हा दुचाकी घेऊन जात असतात तेव्हा समोरून गाड्या आल्या तर ह्या खड्ड्यामध्ये अडकून हमखास त्या पडू शकतात. या व्हिडिओच्या माध्यमातून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या राजापूरच्या अधिकाऱ्यांना पुन्हा एकदा विनंती करतोय की तुम्ही जसं समीर शिरोडकर यांना आश्वासन दिलं होतं किंवा सांगितलं होतं की आम्ही लगेच खड्डे भरतो, त्याच पद्धतीने आम्हालाही सांगितलं होतं की लवकरात लवकर हे आम्ही खड्डे भरून घेऊ. आता तुमचं जे फोन रेकॉर्डिंग आहे ते व्हायरल करायचं का? 8 दिवसामध्ये ह्या रस्त्याची दुरुस्ती करून घ्या, अन्यथा नाईलाज जास्त सोशल मीडियातून आम्हाला तुम्ही दिलेलं आश्वासन आणि त्याला त्याचा पडला विसर हे सगळं सोशल मीडियातून व्हायरल करावं लागेल. आम्ही रोज या ब्रिजवरून ये जा करत असतो, त्यामुळे रोज आम्हाला या खड्ड्यांचा सामना करावा लागतो. जैतापूर ब्रिजवरील हा खड्डा लवकरात लवकर बुजवून घेतो असं सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं, म्हणून मी व्हिडिओ केला नव्हता. एक महिना वाट पाहिली, एक महिना उलटून गेला आहे, अद्यापही हा खड्डा बुजवला नाही. त्यामुळे नाईलाज असतो हा व्हिडिओ करून आता सोशल मीडियावर टाकतो आहे. सार्वजनिक बांधकाम खात्यांना सांगतो, 8 दिवसाच्या आत हे खड्डे बुजवा, अन्यथा अजूनही काही व्हिडिओ करून आम्हाला नाईलाज असतो सोशल मीडियावर टाकावे लागतील. या व्हिडिओच्या माध्यमातून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना आरसा दाखवण्याचं काम करण्याचा प्रयत्न केला आहे. हा प्रयत्न आपल्याला कसा वाटला आहे सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करा आणि व्हिडिओ एवढा शेअर करा की संबंधित अधिकाऱ्यांपर्यंत लवकरात लवकर हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. आणि अशाच प्रकारचे सामाजिक विषयावर भाष्य करणारे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा लय भारी कोकण.